पुराण कथेचं आयोजन केलं होतं. त्याच निमित्तानं या मोदी ग्राउंडवर आजपासून प्रदीप मिश्रा यांचं जे व्याख्यान होतं, जे कथा होती, ते इथं सांगण्यात आलं. इथं लाखो लोक इथं त्यांचं जे शिवपुराण आहे ते ऐकण्यासाठी आले होते. माझ्यासोबत इथं या भागाचे आमदार आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. आज मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. गेल्या 2 ते 3 तासापासून पाऊस सुरू आहे. आता इथं लोक जे आले होते त्यांच्यासाठी आपण काय करू?
बघितलं असताना आता ह्या ठिकाणी शिवपुराण झाल्यानंतर संध्याकाळी अचानक पाऊस आला. पाऊस आल्यानंतर मुक्कामी 40,000 भाविक ह्या ठिकाणी झोपले होते. मोठा पाऊस आला. मोठा पाऊस आल्यानंतर आम्ही ह्या ठिकाणी कलेक्टर साहेब आणि ह्या ठिकाणी गुरुद्वारा असो, ओम गार्डन असो, मातोश्री मंगल कार्यालय असो, हे सगळे जवळपास माहेश्वरी असो, सगळे मंगल कार्यालय खुले केले आणि ह्या ठिकाणी Nanded मधून एक 50 एक गाड्या ट्रॅव्हल बसेस बोलून सगळ्या नागरिकांना सुरक्षित आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
आणि इथं महिला पण महिलांचा मोठ्या प्रमाणात आहे, इथं बुजुर्ग महिला बी आहेत आणि त्यांच्यासाठी काय सोय करण्यात आलेली आहे?
यांचं सुद्धा सुद्धा नका राहण्याची सगळी व्यवस्था आम्ही चांगल्या ठिकाणी करण्यात आली. मंगल कार्यालय, गुरुद्वारा या ठिकाणी संडास बाथरूमची सोय ह्याकरता केलेली आहे आणि महिला बी थोडं नाराज नाही, शिवपुराणाकरता स्फूर्तीमध्ये जाण्यामध्ये तयार आहात आणि थोडं काही त्यांची सोय होणार.
अजून एक प्रश्न आहे की या महिलेसाठी जेवणा खाण्याची काय सोय करण्यात आली?
हा, या महिन्यासाठी ह्या ठिकाणी संध्याकाळी ह्या ठिकाणी प्रसादाचा आम्ही ह्या ठिकाणी प्रोग्राम केला. प्रसाद झाला, महिलांनी प्रसाद घेऊन गेलेले आहेत आणि आता सुद्धा चालू आहे. आता हे सुरक्षित ठिकाणी पोहोचल्यानंतर आम्ही त्यांची ज्या ज्या ठिकाणी थांबले त्या त्या ठिकाणी नाही का अन्नदान प्रसादाची आम्ही व्यवस्था करणार आहोत.
कुठून आलात आणि इथं कशासाठी आलेले होते तुम्ही?
आम्ही परभणीहून आलोय आणि शिवपुराण ऐकायला आलो.
बरं, आज काय पहिला दिवस होता का? मग आता हे कुठे चाललं तुम्ही?
आता जिथं नेतील तिथं.
काय झालं होतं?
पाऊस पडला.
मग इथं राहण्याची सोय नाही का?
पाणी झालं पावसानं.
अच्छा, मग आता कुठे जाणार?
आता कार्यालयात करणार आहे.
जेवण वगैरे झाले का? अच्छा. Nanded हून कुवरचंद म्हणले, न्यूज स्टेट महाराष्ट्र.